जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी प्रमोद शिंदे. मित्रांनो, ओळखलं असेल तुम्ही. काही दिवसांपूर्वी एक मी लेख लिहिला होता, महाराष्ट्रात जी विधानसभेच्या निवडणुकीत जी गद्दारी झालेली आहे, ज्या चुकी चुकीच्या पद्धतीने भाजपने स्वतःला कशा पद्धतीने जागा घेतलेल्या आहेत आणि ते स्पष्टपणे हो दिसतंय की पंच्याण्णव जागांवर झालेलं मतदान आणि मोजलेलं मतदान ह्याच्यात किती फरक आहे. म्हणजे ह्याच्यावरून कळतं की पंच्याण्णव जागा ह्या त्यांनी घेतलेल्या आहेत, स्वतःकडे ओढलेल्या आहेत. म्हणजे भारत भारतात जिकडे जिकडे आतापर्यंत विधानसभा निवडणुका झाल्यात, लोकसभा निवडणुका झाल्या, त्या सगळ्यांमध्ये त्यांनी ह्याच पद्धतीने केलेलं आहे. अगदी लोकसभा निवडणुकीत पण एकोणऐंशी जागांवर त्यांनी असंच झालं होतं, मोजलेलं मतदान आणि केलेलं झालेलं मतदान याच्यात फरक होता. आज महाराष्ट्रात पण तेच त्यांनी करून दाखवलेलं आहे आणि घेताना त्यांनी जागा पण एकदम नियोजन पद्धतीने घेतलेल्या आहेत. स्वतःला एवढ्या जागा घेतलेल्या आहेत त्यांनी की एक एक वेळ एकनाथ शिंदेने जरी सांगितलं की आम्ही तुमच्यासोबत येत नाही, किंवा अजित पवारांनी सांगितलं आम्ही तुमच्यासोबत येत नाही, तरी पण अपक्षांना घेऊन ते सत्ता स्थापन करू शकतात, अशी त्यांनी ठेवलं. म्हणजे स्वतःहून ठरवून जागा घेतल्या तर हे सरळ दिसतंय. पंच्याण्णव जागा तर त्यांनी अशाच घेतलेल्या आहेत. या विरोधात मी एक लेख लिहिला होता, त्याला तुम्ही अत्यंत चांगला प्रतिसाद दिला. मला एवढे कॉल्स तुम्ही केले, एवढ्या लोकांनी महाराष्ट्रातून मला भरभरून कौतुक केलं आणि कित्येकांनी सांगितलं की आम्ही तुमच्यासोबत आहोत, काय करायचं ते पुढे सांगा, आम्ही ह्या आंदोलनात महाराष्ट्र वाचवण्यासाठी एकत्र येणार आहोत. मला तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार तुमचे की खरंच महाराष्ट्र जागा आहे हे सहन करणार नाही हे तुमच्यातून दिसून येत आहे. फक्त आता मला एवढंच सांगायचं की अजूनही अजूनही ज्यांच्यासोबत अन्याय झाला, ज्यांनी पैसा खर्च केलेला आहे, तो त्या पक्षातले लोक बोलताना पण दिसत नाही आहेत. बोलतात असं, पण मी सांगितलं त्यांनी जर एक आवाज दिला तर रस्त्यावर एवढी माणसं येतील, रस्त्यावर एवढी माणसं येतील की या निवडणूक आयोगाला निवडणूक रद्द करावी लागेल. पण यांना ते करायचंच नाहीये ना. ह्यांचे हात स्वतःच्या दगडाखाली दबलेले आहेत. महाराष्ट्रातल्या एका नेत्याने तर आंदोलन पंचवीस तारखेला एक आंदोलन पण जाहीर केलं होतं, वरून एक दट्ट्याचा फोन आला, गपचूप आंदोलन मागे घेतलं. हे काय प्रकार आहे? असे जर तुम्ही स्वतःवर अन्याय झाल्यावर पण तुम्ही स्वतःसाठी रस्त्यावर येऊ शकत नसाल तर लोकांनी आम्ही तुमच्या मागे काय यावं, हा मोठा प्रश्न आहे निर्माण झालेला आहे. त्यामुळे ह्या नेत्यांच्या भरोशावर आपल्याला राहता येणार नाही. आपल्याला महाराष्ट्र वाचवायचा असेल तर हे नेते आपला महाराष्ट्र देश वाचवू शकणार नाही. भावांनो, बहिणींनो, आपल्याला एकत्र यावं लागणार आहे. त्यातून आज मी आज हा व्हिडिओ बनवतोय त्याचं कारणच एक आहे. उद्या भारताला ज्यांनी संविधान दिलं त्या विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे. महाराष्ट्रभरातून, भारतातून लोक येणार आहेत, एकत्र येणार आहेत, त्यांना आदरांजली दिली जाणार आहे. अशा त्याच्या एक दिवस आधी मी हा व्हिडिओ बनवतोय त्यातून एक, आज एक दुसरं एक आहे की आज ह्या अण्णाजी पंत म्हणजे संभाजीराजांच्या काळातला अण्णाजी पंत आणि हा अण्णाजी पंत एकदम सारखा आहे. या अण्णाजी पंत आज स्वतःला मुख्यमंत्री म्हणून ते शपथविधी करणार आहेत. आज काळा दिवस आहे. आज महाराष्ट्राचं भवितव्य धोक्यात घालणारा दिवस आहे. भारताचं संविधान वाचवून संविधान वाचवणारे काय करताय हो तुम्ही? संविधानाची आम्ही संविधानाचा प्रचार प्रसार करतोय, संविधानाबद्दल मा- हे संविधान तोडलं की तुमचं संविधान तोडून मोडून तुमच्या समोर आज एक असंविधानिकरित्या एक माणूस मुख्यमंत्री पदावर बसलेला आहे, बसतो आहे, तर तुम्ही काय करणार आहात? तर माझं एवढंच म्हणणं आहे, संविधान प्रचारक जेवढ्या संस्था असतील, संघटना असतील किंवा ज्यांना संविधानावर प्रेम आहे किंवा जे महाराष्ट्रावर ज्यांना वाटतं की हे सगळं चुकीचं झालेलं आहे, त्यांनी आज फक्त एक काम करावं. आज फक्त एकच काम करावं. आज जर आपल्याला निषेध दाखवायचा असेल की या सरकारचा आम्ही निषेध करतो कारण हे सरकार आमचं नाही आहे, हे संविधानिक पद्धतीने हे सरकार आलेलं नाही आहे, तर आज प्रत्येकाने आजचा दिवस काळा दिवस म्हणून जाहीर करावा. आपल्या घरांवर आपल्या घरांवर सकाळ ते संध्याकाळपर्यंत काळा झेंडा लावावा अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. पण काळा झेंडा संध्याकाळी नंतर उतरवून टाकावा, कारण उद्या महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला अभिवादन करायचं आहे. आजचा दिवस हा महाराष्ट्रासाठी, देशाच्या संविधानासाठी एकमेव काळा दिवस आहे, कारण हे असंवैधानिक सरकार आहे. या इतर अपक्ष लोकांना पण कळलं पाहिजे की जनता एकत्र येऊ शकते. आज मारकडवाडीच्या लोकांचं मी अभिनंदन करतो की खूप छान खूप छान केलेलं आहे तुम्ही आता. आणि हीच पद्धत जर महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावाने केली, ह्याच पद्धतीने महाराष्ट्रातल्या प्रत्येक सरपंच, गावातली ग्रामपंचायत बाहेर पडली की आम्ही दाखवतो खरं मतदान काय झालेलं आहे, तर करून दाखवावं. आणि ते सगळ्यांचं मतदानाचे रिझल्ट जे आहेत ना ते हायकोर्टाच्या तोंडावर मारावं. तो तो मूर्ख चंद्रचूड. आणि मला सांगा, सुप्रीम कोर्ट जनतेच्या पुढे असू शकतं का? सगळे आपण गप्प बसतो, अरे सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलाय, आता शांत बसलं पाहिजे. काय सुप्रीम कोर्ट काय मोठं लागून गेलं की काय? जनतेच्या न्यायालयापेक्षा कुठलंही न्यायालय मोठं असू शकत नाही. जनता सगळ्यात मोठी असते. हा लोकशाही प्रधान देश आहे, भारत देश आहे. तुम्हाला सगळ्यांना एकत्र यायचंय आणि या सुप्रीम कोर्टाला पण दाखवून द्यायचंय की तू आमच्यापेक्षा मोठा नाहीस, आम्ही तुझ्यापेक्षा मोठे आहोत. याचसाठी करा. मारकडवाडीसारखे जे जे जेवढे पण तुम्हाला जेवढ्या स्वतःच्या गावात करता येतील, सरपंचांनी ग्रामपंचायतींनी एकत्र येऊन असं करावं, तोच प्रकार करावा आणि निवडणूक आयोगासमोर मांडावं. हा विकलेला मीडिया तुम्हाला प्रसिद्धी देणार नाही, पण तुम्ही रस्त्यावर आला की त्याला पण यावंच लागणार आहे. तुम्ही ते सगळे रिझल्ट बाहेर काढा, रस्त्यावर या, हे आमचे रिझल्ट आहेत, खरं हे मतदान आहे आमचं. आणि निदान किमान पंच्याण्णव जागा ज्या लोकमत सारख्या पेपरने जाहीर केलेल्या पंच्याण्णव जागा तिथे तिथल्या गावांनी तरी करून दाखवावं.
बाकीचं मी बोलत नाही. जिथल्या पंच्याण्णव जागांमध्ये फरक दिसतोय मतदानात तिथे तरी करून दाखवावं. मुंबईत आहेत, दहिसर विधानसभेत करावं. ह्या पद्धतीने जर आपण केलं तर खरंच महाराष्ट्र बदलू शकतो. फक्त आपण एकत्र पाहिजे, आलो पाहिजे. महा महाराष्ट्राने प्रत्येक वेळी देशाचं नेतृत्व केलेलं आहे. या ईव्हीएमच्या मुद्द्यात, या फ्रॉडच्या मुद्द्यात, संविधानाच्या बेचिराख होण्याच्या कामाच्या वेळेला तरी महाराष्ट्राने एकत्र यावं. जाती धर्म सगळं विसरून महाराष्ट्राने एकत्र यावं आणि ह्या धर्मांध आणि विकृत जे आहेत राजकारणी आहेत, अण्णाजी पंत आहेत, यांना एक धडा शिकवावा एवढीच मी विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.